नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुम्हाला 11 हप्ता जमा झाला नाही का? जमा झाला नाहीये? लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यात पैसे का बरं जमा झाले नाही? अनेक लाडक्या बहिणी रोज नवीन तारीख ऐकून वैतागून गेल्या. 26 तारखेला पैसे जमा होणार, सोमवारी जमा होणार, या तारखेला होणार, त्या तारखेला होणार, तारीख पे तारीख चालू आहे. राज्याचे अर्थमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलं की मी 3,750 कोटीच्या चेकवर सही करून आलोय, त्याला 8 दिवस होऊन गेलेत. आता हे पैसे त्यासोबत आदिवासी विभागाचे जे पैसे आहेत ते सुद्धा 335 कोटी रुपये हे लाडक्या बहिणीकडे वर्ग करण्यात आलेले. मग प्रॉब्लेम काय आहे? कशामुळे तुम्ही लाडक्या बहिणीचे पैसे जो हप्ता आहे तो जमा करत नाही? नेमकं कारण काय ते सुद्धा सविस्तर स्पष्ट करावं. तुम्ही लाडक्या बहिणीला कधीपर्यंत पैसे देणार? तुम्ही एक नवीन GR काढलाय, त्या GR मध्ये तुम्ही स्पष्ट केलंय की आता लाडक्या जसं नोकर वर्गाला आम्ही महिन्याला पैसे दिले जातात 1 तारखेपर्यंत, 30 तारखेला, 1 तारखेला किंवा 5 तारखेपर्यंत, तसं लाडक्या बहिणीला सुद्धा हे पैसे जमा होणार आहे. असा तुम्ही GR काढला की प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा करू. परंतु आता हा मे महिना आहे, या मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीला अजून मिळाला नाही. तुम्ही एप्रिल महिन्याचा हप्ता मे महिन्यामध्ये दिलेला आहे. आता मे महिन्याचा हप्ता आज 28 तारीख आहे. मग लाडक्या बहिणीला कधी तुम्ही पैसे जमा करणार, कधी देणार? महिना संपायला 2 दिवस अवघे उरलेले आहेत, 3 दिवस, आणि तुम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण कधी करणार? मग तुम्ही GR काढून काय फायदा केला त्या GRचा? GR न काढलेला चांगला होता. GR काढले आणि 10 तारखेपर्यंत म्हटला तर महिन्याला हा महिना संपत आला तरी पैसे मिळाले नाही. आता तुमचं आतापर्यंत पैशाचं जर नियोजन पाहिलं, लाडक्या बहिणीच्या हप्त्याचं नियोजन जर पाहिलं तर 24 तारखेपासून 30 तारखेपर्यंत तुम्ही हा पैसे देतात. ठीक आहे, 24-25ला होता सुट्टीचा दिवस होता, मग 26 तारखेला लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे येतील म्हटलं, 26 झाली, 27 तारीख झाली, आज 28 तारीख जर संपला नाही तरी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे आले नाही. मग नेमकं कारण काय? का बरं लाडक्या बहिणीला तुम्ही पैसे दिले नाही? तुमची पडताळणी प्रक्रिया चालू झाली तर मग त्याचं स्पष्ट करा, नवीन प्रसिद्धीपत्रक काढा, नेमकं काय? सोलापूरमध्ये 1 लाख लाडक्या बहिणी अपात्र केलेल्या आहेत. मग अशा महाराष्ट्रात किती लाडक्या बहिणी अपात्र केल्या आहेत आणि किती लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये मे महिन्याचा 11 हप्ता येणार नाही? अजून भरपूर महिला आहेत ज्यांना दहावा हप्ता टेक्निकल इश्यूमुळे मिळाला नाहीये. अनेक महिलांचे कॉल आहे, SMS आहे, व्हॉट्सअपला माहिती आहे की सर आम्हाला दहावा हप्ता आला नाही. मग नेमकी याचं सुद्धा कारण काय, कशामुळे लाडक्या बहिणीला दहावा हप्ता सुद्धा आलेला नाहीये? तर ताईनं बघूया, इथं पहा, लाडक्या बहिणीला मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे. आता रोज नवीन तारीख अजिबात सांगणार नाही. आता लाडक्या बहिणींनो, आता तारीख सांगायचा विषयच राहिला नाहीये, कारण आता सरकारने जाहीर करावं की लाडक्या बहिणीला पैसे कधी. फक्त तुम्ही लाडक्या बहिणींनो हा व्हिडिओ जेवढ्या महिला पाहत असतील त्या महिलांना एक विनंती आहे, तुम्हाला सरकारने एक हेल्पलाईन नंबर दिला, संपर्क मदत करण्यासाठी नंबर, तो नंबर आहे 181 नंबर. काय नंबर आहे? 181 नंबर आहे. या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे. त्या नंबरला कॉल करून तुम्हाला सांगायचं की तुमचा जो हप्ता आला नाही तो हप्ता विचारायचा की हा हप्ता आमचा जमा झाला नाहीये, कधीपर्यंत जमा होणार आहे. त्याच्यासोबत त्या नवीन तुमचा जो 11वा हप्ता आहे हा 11वा हप्ता सुद्धा कधी खात्यामध्ये जमा होणार ही सुद्धा माहिती लाडक्या बहिणींनो तुम्ही त्या नंबरला कॉल करून, कारण सरकारने अधिकृतपणे एकच नंबर दिलेला आहे तो म्हणजे 181. त्या नंबरशिवाय सरकारकडे दुसरा कुठलाही नंबर नाहीये. त्याच्यानंतर बघा इथं लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणीला मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे, महत्त्वाची अपडेट समोर आली. आता न्यूजच्या माध्यमातून माहिती आहे, जी काय अपडेट आहे तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतो. ताईंनो, मी खूप मेहनतीने तुमच्यापर्यंत येतो, त्यामुळे नक्की चॅनल लाईक करा जा, त्यासोबत सगळ्यांना तुमच्या ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करत जा. चॅनल नवीन असताना अजून आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल तर नक्की चॅनल एकदा सबस्क्राईब सुद्धा करून द्या. बघा, मे मंथ इन्स्टॉलमेंट लाडकी बहीण योजनेत मे महिन्याचे 1500 रुपये कधी मिळणार याकडे लक्ष आहे. आता महिलांचं लक्ष लागून राहिलंय, महिला वैतागल्यात रोज नवीन तारीख ऐकून. येत्या काही दिवसात 1500 रुपये महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. कालच अजितदादा पवार असेल, राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री असतील आदिती तटकरे यांनी सुद्धा स्पष्ट केले लाडक्या बहिणींनो हे पैसे तुमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहेत. बघा, लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याचा जो हप्ता आहे लाडक्या बहिणीला, बघा मे महिन्याचा जो हप्ता आहे त्याची प्रतीक्षा महिला करत आहे. महिलांना 1500 रुपये कधी मिळणार आहे असा प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान लवकर ते पैसे मिळू शकतात, परंतु लवकर म्हणजे किती, 1 दिवस, 2 दिवस, 4 दिवस, 5 दिवस किंवा 8 दिवस किंवा महिनाभर. लवकर या शब्दाचा अर्थ नेमका काय तो कळत नाहीये. राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतः 3.37 कोटी रुपये म्हणजे 337 कोटी रुपयाच्या फाईलवर सही केली आहे. दरम्यान याच पैशातून लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा केले, म्हणजे 3.37 कोटी जे 335 कोटी रुपये आहेत ते इतर विभागाचे लाडक्या बहिणीला पैसे देण्यासाठी ते त्या विभागाकडे वर्ग केलेले आहे, परंतु अजूनही लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे आले नाही. त्यामुळे लवकरच महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातील. लवकर म्हणजे किती अजून काय माहिती मिळाली नाहीये, पैसे आल्यानंतर कळेल आणि किंवा महत्त्वाचे अपडेट आलेच कळेल. तर महिला बालविकास खात्याने त्याचं सुद्धा स्पष्टीकरण द्यावं की लाडक्या बहिणीला पैसे कधीपर्यंत दिले जाणार आहेत आणि जो GR काढला त्या GR ला काही महत्व आहे का नाही. तर बघा, मागील अनेक महिन्यांचे हप्ते हे शेवटच्या आठवड्यात जमा झाले. आतापर्यंत पाहिलं असेल तुम्ही, पहिला आठवडा जो पहिला जो ज्यावेळेस सुरू झाला त्यावेळेस जर पाहिलं असेल त्याच्यानंतर अनेक हप्ते तुमचे 17 तारखेला दिले, त्याच्यानंतर 24 तारखेपासून ते 30 तारखेपर्यंत लाडक्या बहिणीला पैसे जमा झाले होते, परंतु आता 28 तारीख आहे, मग शेवटच्या आठवड्यात जमा झाले, त्यामुळे या महिलांचे हप्ता काही दिवसात महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो. म्हणजे साधारणतः एक 3 दिवस, 28 पासून राहील तुमचे 3 दिवसामध्ये पैसे कधी येऊ शकतात. मे महिना संपायला अवघे काही दिवस उरले आहेत, त्यामुळे या काळात 1500 रुपये जमा होतील. जर तुम्हाला पैसे मिळाले नाही तर पुढच्या महिन्यात पैसे जमा केले जाऊ शकतात. लाडक्या बहिणींनो, जर या महिन्यात पैसे दिले नाही तर पुढच्या महिन्यात लाडक्या बहिणीला 3000 रुपये सरकार देणार का? तर सरकारने मग तुम्हाला मे महिन्यात लाडक्या बहिणीला पैसे दिले हरकत नाही, देऊ नका. आता या 3 दिवसात एका लाडकीला पैसे देऊ नका, तुम्ही डायरेक्ट जूनमध्ये द्या, पण मेचे आणि जूनचे दोन्ही 10 तारखेच्या आतमध्ये द्या, जेणेकरून लाडक्या बहिणीला एकदा 3000 आले, त्यांचे जे काही कामं असतील, ज्या काही गरजा असतील त्या होतील. तुम्ही मे महिन्यात एप्रिलचे मेमध्ये पैसे द्यायला, मे महिन्याचे जर जूनमध्ये देत असाल, जूनचे जुलैमध्ये, तर मग तुमचा GR कडून काय फायदा? म्हणजे तुम्ही हेच करता, एका महिन्याची पुढच्या महिन्यात पैसे द्यायचे. तर तुम्हाला पैसे द्यायचे आता उशीर जर झाला असेल हरकत नाही, मे महिन्याचे 1500 रुपये आणि जून महिन्याचे 1500 रुपये असे 3000 रुपये तुम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करा. त्यासोबत जर पाहिलं असेल तर लाडकी बहीण योजना महिलांच्या अर्जाची पुन्हा पडताळणी सुरू झाली आहे. दरम्यान या योजनेत निकषाबाहेर जाऊन अर्ज करणाऱ्या ज्या कुठल्या महिला आहेत त्यांना आता फटका बसणार आहे. हे तर आपल्याला माहिती आहे, या महिलांचे अर्ज बाद केले जाणार आहे. सोलापूरचे 1 लाख महिला आहेत त्या बाद झालेल्या आहेत. त्याच्यासोबत जर पाहिलं असेल तर लाडकी बहीण योजनेतील महिलांच्या नावाने फसवणूक देखील होत आहे. त्यामुळे या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी सुद्धा पडताळणी प्रक्रिया सुरू केली असं सांगतायत. त्यातून या महिलांना अनेक महिला आहेत ज्या बाद होण्याची शक्यता आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यामध्ये पैसे सरकारने जर या 3 दिवसात दिले नाही तर सरकारने जाहीर करावं. त्यासोबत लाडक्या बहिणीला मग मे महिन्याचे 1500 आणि जून महिन्याचे 1500 असे टोटल 3000 लाडक्या बहिणीला एकदाच द्यावं, जेणेकरून 3000 रुपये आल्यानंतर लाडक्या बहिणीचे काहीतरी कार्य त्यातून संपन्न होईल. ज्या काही त्यांचे निकष आहेत, त्यांच्या गरजा आहेत, त्या गरजा भागवतील. आणि सरकारने रेग्युलर दर महिन्याला जसा GR काढला की एका महिन्याच्या 1 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत आम्ही लाडक्या बहिणीला पैसे जमा करणार आहोत, तसं सरकारने ज्या त्या महिन्यातले पैसे ज्या त्या महिन्यातच लाडक्या बहिणीला द्यावं. उगाच लाडक्या बहिणीला आशावर ठेवू नये. आम्ही सही केलेली आहे, पैसे वर्ग झाले आहेत, आम्ही पैसे या ठिकाणी द्यावं. मग मी सुद्धा तुम्हाला तीच माहिती जी सरकारने तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे ताईनो दादांनो, हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. सगळ्या महिलांना काय काम करायचं आहे तर लक्षात ठेवा, तुम्हाला 181 हा हेल्पलाईन नंबर दिला आहे मुख्यमंत्री माझे लाडके बहिणीसाठी. तर त्या नंबरला सगळ्यांनी कॉल करायचे. कॉल करा तिथं आणि सगळ्यांनी विचारा की आमचा 11वा हप्ता मे महिन्याचा कधी जमा करणार आहोत. काही टेक्निकल विषय असेल ते पण सांगा. कोणाला अन्नपूर्णेचे पैसे आले असेल तिथं सुद्धा कॉल करा. ठीक आहे, थांबतो ताईनो दादा.